राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. सज्जनांनो, संतांच्या अंगावर तो 108 वेळा थुकला तरी नाथ महाराज इतकी दया करतात की त्याला प्रसाद देऊन मुक्त करतात. आपल्या समोर जर एखादा गाडीवाला चालला आणि तो जर थुकायची जरी याच्यात असला तरी त्याला लोक हॉर्न मारतात. म्हणजे संतांच्या अंतकरणामध्ये दया. ज्या ज्ञानोबारायांनी आपल्याला ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ दिला, अमृतानुभव दिला, चांगदेव पासष्टी दिली, ज्या लोकांनी ज्ञानोबारायांना त्रास दिला, ज्या लोकांनी ज्ञानोबारायांच्या झोळीत माती टाकली, शेण कालवलं, संन्यासाची मुलं म्हणून वाळीत टाकलं, तरी सुद्धा ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ पूर्ण झाल्यानंतर श्री गुरूंसमोर मागणी मागतात. जे खळांची व्यंकटी सांडो, दया सत्कर्मी रती, भूता परस्परे. म्हणजे ज्या लोकांनी ज्ञानोबारायांच्या अंगावर माती टाकली, शेण टाकलं, संन्यासाची मुलं म्हणून वाळीत टाकलं, तरी सुद्धा अशा लोकांकरता ज्ञानोबाराय सांगतात की जे खळ आहे, जे वाईट आहे, त्या खळाचा खळपणा जाऊ, वाईटाचा वाईटपणा जाऊ, याला म्हणतात संत. विठ्ठल. नाथरायाच्या अंतकरणामध्ये किती दया आहे. नाथ महाराज एका ठिकाणी उभे असताना तिथून पाणी वाहत होतं आणि पाण्यामध्ये एक विंचू पडलेला होता. आता विंचू तुम्हाला माहितच आहे, विंचवाला साधा धक्का जरी लागला आबा तर विंचू गुदगुल्या केल्याशिवाय. विंचू पाण्यात पडला होता. विंचवाला वाचवण्यासाठी महाराजांनी पाण्यात हात घातला, विंचवाला वर काढू लागले, बाहेर सोडणार तितक्यात त्या विंचवाला नाथ महाराजांना टाक्या दिला, विंचू पाण्यात पडला. पुन्हा महाराजांनी पाण्यात हात घातला, विंचवाला वर काढू लागले, बाहेर सोडणार, त्याने तो ठाक्या. असं एकदा, दोनदा, तीनदा घडलं आणि एक ग्रस्त पाहत होती. तो म्हणाला, काय वेडी माणसं ही? मला तर चांगली माळकरी दिसताय, मला तर संत दिसता, त्या वाईट विंचवाच्या नादी लागले. तो विंचू वाईट आहे यांना माहित नाही का? महाराज म्हणे, भल्या माणसा, तू वाईट, तो विंचू तुला वाईट दिसतो, मी तुला माळकरी दिसतो, मी तुला संत दिसतो. वाईट विंचू जर त्याचा स्वभाव सोडू शकत नसेल तर मी माझा स्वभाव कसा सोडणार? विठ्ठल. त्यांची आणि जोडे सर्व सुख. गेल्या दीड तासापासून तुम्हाला कोणाला काही मी विठ्ठल विठ्ठल म्हणा, तुमच्या अंगावरचं काढा, पांघरून काढा, काही म्हणलो का?
नाही.
मग आता थोडे 15 मिनिटं राहिले, त्या भगवान परमात्म्याची सगळ्यांनी साधना करायची. रगेतून बाजला सगळ्या, तोपर्यंत पुढे जाणार नाही बरं का मी आता. सगळ्यांनी हाताने टाळी आणि मुखानं त्या परमात्म्याचं भजन करायचं. विठोबा रखुमाई.
टाळी टाळी, हा हा.
जय जय विठोबा.
जय जय विठोबा रखुमाई.
आवडी, तुका म्हणे शेष ठेवीन आवडी.
वचन मोडी बोलिले, वचन मोडी बोलिले ते, माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती.
वचन मोडी बोलिले, वचन मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
जेणे हा गोपाळ कृपा करी.
गोपाळ.
करीरा, कृपा करीरा, कृपा.
गोपाळ कृपा
जय हा गोपाल.